आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
वंदे मातरम् गीतास एकशे पन्नास वर्ष पूर्ण. द्रोणागिरी I T I उरणमध्ये देशभक्तीचा उत्सव, नागोठणे रोशन पदकी. द्रोणागिरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था उरण येथे वंदे मातरम् गीतास एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सार्थ शताब्दी सोहळा अत्यंत देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रायगड जिल्हा व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी तसेच संस्थेचे प्राचार्य माननीय वे पिल्ले साहेब उपस्थित होते. प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक डॉक्टर पराग कारुळकर सर यांनी वंदे मातरम् गीताचे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रप्रेरणादायी महत्त्व प्रभावी शब्दात स्पष्ट केले. स्वातंत्र्यपूर्व काळात या गीताने भारतीय क्रांतिकारकांना प्रेरणा दिली असल्याचे त्यांनी आपल्या भाषणात नमूद केले. संस्थेतील प्रशिक्षणार्थ्यांनी वंदे मातरम् कथा अनोख्या मंत्राची हा लघुपट नाट्य सादर करून उपस्थितांना भारावून टाकले. अध्यक्षीय भाषणात श्री मा वे पिल्ले साहेब यांनी विद्यार्थ्यांना शिस्त, राष्ट्रनिष्ठा आणि स्वदेशी मूल्ये आत्मसात करण्याचे आवाहन केले. प्रमुख पाहुणे I M C समितीचे सदस्य श्री भिडे साहेब यांनी स्वदेशीचा अवलंब करून देशहितासाठी कार्य करण्याचा संदेश दिला. महाराष्ट्र शासनाच्या सूचनांनुसार वंदे मातरम् गीताचे समूह गायन भावपूर्ण वातावरणात पार पडले. वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या प्रसंगी संस्थेतील सर्व प्रशिक्षक, कर्मचारी आणि प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सी एस पाटील यांनी केले, तर प्रशिक्षकांच्या वतीने श्री एन डी दशमुखे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता महाराष्ट्र गीताने करण्यात आली.
विश्राम. परेड सावधान. अनुनय कोणी?
एक साथ महाराष्ट्र गीत सुरू कर.
परेड सावधान. आणि जेव्हा सावधान बोलतो त्यानंतर एकाही विद्यार्थ्याचा कोण कान खाजवतोय, कोण इकडे बघतोय, कोण वरती बघतोय नाही, नजर समोर, फक्त तुमची.
निर्जन रस्त्यावर चाफेकरांची तीन भावंड पिस्तूल आणि तलवारी घेऊन दाबा धरून बसले. तिघही तरणी मुलं, दोघा तिघांचेही लग्न झालेली, दोघांना तर मुलं बाळी आहेत. पण आज मुला बायकांना घरी सोडून त्या सुनसान सडकेवर जीवाचे कान करून वाट बघतात.
हे कोणते आला रे?
वंदे मातरम.
वंदे मातरम.
मरणाला अगदी खेटून का बसलेत? कारण तोच मंत्र, वंदे मातरम.
वंदे मातरम.
अलीपूर कोर्टाच्या आवारात फिरता एक कोवळ मूल, विकलांग, उजवा हात जन्मापासूनच निर्जीव. त्या हाताने साधी टाचणी सुद्धा उचलू शकत नाही तो, पण आज त्याच हातानं वजनदार वस्तू बांधली आहे त्याने.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
पिस्तूल का? कारण तोच मंत्र, वंदे मातरम.
वंदे मातरम.
लंडनच्या एका सभागृहात सर्वांसमोर एका बड्या इंग्रज ऑफिसरला गोळ्या घालून एक तरुण शांत उभा आहे.
थांबा, don't touch, माझी कोर्टाची इस्त्री खराब होईल.
कुठून आणली मग त्यांना धिंगराणी संस्था त्या मंत्रातून.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
बंगालात एक मुलगा फासावर लटकण्याआधी आपल्या आईसमोर उभा आहे. त्याची आई म्हणते,
खुदिराम, आता माझं कसं होणार? एकतर मी विधवा, त्यात तूही चाललास मला सोडून.
आई, मी फक्त तुझा नाहीये ग, तर मी माझ्या दुसऱ्या आईचा विचार करतोय, भारत देश. आई, तू फक्त एकदा परवानगी दे, असा जातो आणि असा फिरून परत येतो, असा तसंच चढेल फासावर, सारं जग बघत राहील. पण आई, दहा महिने दहा दिवसानंतर मावशीच्या पोटी जन्म घेईल. पण आई, तू जर मला ओळखला नाहीस तर तर माझ्या गळ्याकडे पहा, तिथे तुला फासाचे ओल दिसतील, तेव्हा ओळख मी तुझा खुदिराम. वंदे मातरम.
कुठून कमवलंय त्यांनी वाघाचा कालीत या मंत्रातून. वंदे मातरम.
वंदे मातरम.
हा मंत्र तेव्हाही आपल्याला बांधून ठेवत होता आणि आजही.
या मंत्राची गोष्ट सुद्धा खूप मजेदार आहे भाऊ. हा तेव्हाचा काळ जेव्हा ब्रिटिशांची राजधानी होती कलकत्ता. तिथल्या एका लेखकाने कादंबरी लिहिली, नाव होतं अनंत मठ.
लेख देशासाठी आहे वाटते तर. हो, ठीक आहे, विचार करतो. हे गीत देशासाठी आहे वाटत आहे, कारण हे गीत देशासाठीच लिहिलंय. हे इंग्रज काय, उद्या संपूर्ण जगाने जरी बंदी घातली तरी हे गीत छापलं जाईल, एक मंत्र बनेल. कोणता आहे हा मंत्र?
हा मंत्र आहे बंकिमचंद्रजी यांच्या लेखणीतून आलेला मंत्र.
कोणत्याही धर्माला नाही तर आपल्या भारत मातेला वंदन करणारा हा मंत्र आहे, वंदे मातरम.
हो, पण तो अर्धाच.
मग पूर्ण वंदे मातरम का नाही शिकवत?
त्यात नद्यांची, डोंगरांची नावे आहेत.
आम्ही त्यांना वंदन करत नाही. हो का? मला सांगा, आपण आपल्या आईच्या पाया पडतो तिच्या फक्त पायाला नमन करतो का?
नाही, आपण तिच्या अस्तित्वाच्या पाया पडतो, अस्तित्वाच्या पाया पडतो. हा मंत्र भारत भारत मातेच्या अस्तित्वात मांडतो.
बंकिमजी म्हणतात, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम.
आपल्या भूमीवर नद्या वाहतात, त्यांना शेतं हिरवीगार होतात.
शस्य श्यामला मातरम.
हिरव्यागार शेतांनी पिकांनी डवरलेली अशी आहे आपली आई.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनी.
चांदण्यांनी भरलेली, आनंदाने न्हालेली माझ्या देशातील रात्र.
फुलकुसुमित द्रुमदल शोभिनीम.
झाडं पानं फुलांनी सजलेली धरती, अशा भूमीला प्रणाम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
सुहासिनी सुमधुर भाषिणी.
ही आई ने हसमुख आहे आणि गोड बोलते.
सुखदाम वरदम मातरम.
ही ही आई आशीर्वाद देते आणि सुख देते.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
पण पुढच्या ओळी? हो हो, ऐका ना.
कोटी कोटी कंठ कलकल निनाद कराले, कोटी कोटी भुजे घृत खरकावले, के बोले मा तुम्ही अबले, बहुबल धारिणी नमामि तारिणी, रिपुदल वारिणी मातरम.
तेव्हा असलेल्या सात कोटी जनतेच्या मुखातून येणारा तो मंत्र आणि त्यांच्या हातात असणारे ते शस्त्र, मग कोणाची हिंमत आहे आपल्या आईला अबला म्हणण्याची?
वंदे मातरम.
तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म, त्वम हे प्राणा शरीरे, बहुता तुम्ही मा शक्ती, हृदय तुम्ही मा भक्ती, तोमराई प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे. हे भारत माते, तू विद्या आहेस, तू धर्म आहेस, तू प्राण आहेस आणि शरीरही. तुझीच मूर्ती प्रत्येक मंदिरात आहे माते. वंदे मातरम.
वंदे मातरम.
त्वमहि दुर्गा दशप्रहरण धारिणी, कमला कमलदल विहारिणी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वाम नमामि कमलाम अमलम अमलाम अतुलन सुजलन सुफला मातरम. तूच दुर्गा, तूच लक्ष्मी, तूच सरस्वती, तूच चराचरात आहेस. वंदे मातरम.
वंदे मातरम. वंदे मातरम या गीताला या वर्षी दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने आपण साजरा करत आहोत वंदे मातरम सार्ध शताब्दी वर्ष. हा निव्वळ मंत्र नाही तर संपूर्ण भारताला एकसंघ करणारा मंत्र आहे.
देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी वैविध्य जपून विविधतेत एकता दाखवण्यासाठी या आपण हा मंत्र पुन्हा एकदा म्हणूयात.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.